संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची पालखी विठ्ठल भेटीसाठी त्र्यंबकेश्वरहून पंढरपूरकडे जात असताना हजारो वारकरी या पायदिंडीत सहभागी होतात. वारी दरम्यान होणाऱ्या दुखापती अथवा त्रास, शीन दूर करण्याकरिता दिंडीसोबत रुग्णवाहिका उपलब्ध आहेत. त्यासाठी लागणारे औषधं विश्व हिंदू परिषदच्या वतीने गोळा करून ती संबंधितांना जमा केली जातात. या वर्षीही ही सेवा विश्व हिंदू परिषदेचे चंद्रशेखर कोरडे व जल्लोष ग्रुप सिन्नरच्या वतीने राबविण्यात आली. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पालखी प्रवासादरम्यान विश्व हिंदू परिषदेचे आरोग्य पथक, 2 रुग्णवाहिका व 13 तज्ज्ञ डॉक्टर आणि मदतनीस हे वारकऱ्यांवर मोफत उपचार करतात. त्यांच्या मदतीसाठी सलग दुसऱ्या वर्षी माजी नगरसेवक तथा विश्व हिंदू परिषदेचे चंद्रशेखर कोरडे यांनी गावातील दानशूर व्यक्तींकडून औषधे तसेच रोख रकमेची मदत मिळवून ती आरोग्य पथकाला सुपूर्द केली. त्यांच्या या उपक्रमात जल्लोष ग्रुप सिन्नरच्या युवकांनीही साथ दिली. त्यांच्या या मदत कार्यात सुमारे 20,500 रुपयांच्या गरजेचे औषधे व 3,500 रुपयांची रोख रक्कम पथकाकडे जमा करण्यात आली. त्यांच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. SN न्यूजसाठी तुषार काळेसह अक्षय गायकवाड.
नमस्कार. सिन्नर तालुका विश्व हिंदू परिषद किंवा सिन्नर तालुक्यामधून आपल्या आषाढी वारीसाठी विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून जो उपक्रम चालतो श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर या वारी मार्गावर जे वारकरी जातात त्यांना विनामूल्य आरोग्य सेवा विश्व हिंदू परिषदेच्या आरोग्य पथकामार्फत दिली जाते. त्यासाठी सिन्नर तालुक्याकडून जे आज औषधं देण्यात आली त्या देणगीदारांचे आरोग्य पथकातले एक प्रमुख डॉक्टर मी डॉक्टर चेतन जाधव म्हणून त्यांचे हार्दिक आभार व्यक्त करतो. आमच्या संपूर्ण आरोग्य पथकामध्ये एक 12 ते 13 जणांचं सध्या पथक आहे. आम्ही संपूर्ण वारी मार्गावर जे स्त्री किंवा पुरुष वारकरी असतात त्यांना विनामूल्य चांगल्यात चांगल्या पद्धतीनं प्रामाणिकपणे आरोग्यसेवा पुरवण्याचा प्रयत्न करीत असतो. यात इंजेक्शन, सलाईन, औषधं सगळ्या पद्धतीची ते देण्याचा आणि काही जास्त सिरियस वाटला एखादा पेशंट तर त्याला पुढे सरकारी दवाखान्यात नेण्याचा सुद्धा आमचा प्रयास असतो, की जेणेकरून त्या वारकऱ्याचं आरोग्य अबाधित राहावं, त्यांची संपूर्ण वारी व्यवस्थितरित्या पार पाडावी. यामध्ये ऋषिकेश काळे म्हणून एक आपले चांगले विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते, सध्या आरोग्य पथकाचे प्रमुख म्हणून ज्यांच्याकडे विश्व हिंदू परिषदेने जबाबदारी दिलेली आहे ते अरविंदराव ब्राह्मणकर, आपले शिंदे पळसेमध्ये वास्तव्य असले चंद्रभानजी झाडे, गीते काका आणि एक 4 ते 5 डॉक्टर असे संपूर्ण 10 ते 15 जणांचं आपलं पथक आहे. आणि या सर्व पथकाच्या माध्यमातून सर्वांचं चांगल्यात चांगल्या पद्धतीनं सहकार्य मिळून आपण या वारकऱ्यांना आरोग्यसेवा उत्तम रीतीने पुरवण्याचा चांगल्यात चांगला प्रयत्न करीत असतो. या वारी मार्गावरचं हे आरोग्य पथकाचं यंदाचं 8वं वर्ष आहे. आणि या आजच्या दिवशी सिन्नर तालुक्याच्या माध्यमातून ज्या देणगीदारांनी हे औषधं आपल्या आरोग्य पथकास दिलेली आहेत त्या सर्वांचे आरोग्य पथकाच्या माध्यमातून विश्व हिंदू परिषदेकडून मी शतशः आभार व्यक्त करतो. जय श्रीराम.
आज आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये संत निवृत्तीनाथांची पालखी आज आगमन झालेलं आहे आणि अतिशय मनोभावे, अतिशय सेवाभावेने इथं लोणारवाडी आणि परिसरामध्ये सर्व सिन्नरकरांनी दर्शन घेतलंय, स्वागत केलेलं आहे. निवृत्तीनाथ आज आपल्या त्र्यंबकेश्वरून पंढरपूर अशी ही वारी सर्व वारकरी, संत महंत सर्वजण गेले पुढचे अनेक दिवस मैलोनमैल चालून पंढरी रायाला या ठिकाणी दर्शनासाठी सर्वजण या ठिकाणी जाणार आहे. सालाबादप्रमाणे सर्व लोणारवाडी ग्रामस्थ असेल, सिन्नर तालुक्यात भव्य असं स्वागत झालेलं आहे. खास करून आमच्या सिन्नरचा कोरडे साहेबांनी त्यांनी सर्व वारकऱ्यांसाठी मोफत अनेक संस्थांकडून एकत्र करून औषधाची व्यवस्था त्या ठिकाणी केली. आपण जिल्हा परिषद पंचायत समितीकडून सुद्धा संपूर्ण वारीमध्ये एक डॉक्टरांचं पथक, टँकर अशी सगळी व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे आणि हे सगळं अतिशय समाधानाने पार पडावं एवढीच प्रार्थना परमेश्वराकडे करतो.